नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. माझे घर मला ताब्यात मिळवून द्याल का, अशी अपेक्षा करत एका 80 वर्षीय आजीने आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना निवेदन दिले. 20 वर्षापूर्वी घरकुल योजनेतून 3 घरे मंजूर आहे, परंतु दुसऱ्यांनी त्या घरावर ताबा मिळवत ते घर भाड्याने दिल्याचा प्रकार समोर आला आहे. मंजूर असलेले हक्काचे घर तातडीने ताब्यात मिळावे अशी मागणी तक्रारदार वत्सलाबाई सोनवणे यांनी शुक्रवारी महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्याशी भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
हा, बोल ना.
हा, बोला.
माझं नाव वत्सलाबाई बाप भानू सोनवणे.
कशासाठी आले ते?
आम्ही घरकुलसाठी आले होते, शिवाजीनगर घरकुल. आमचं घर आम्हाला मिळाले नाही, त्या राजूला हडप करून घेतले. राजू सोनवणे तो विद्यापीठला आहे कामाला, ड्युटीला. त्याने आमचे घर हडप करून घेतले आणि मुस्लिमला भाड्याने दिले ते बी घरं.
हां.
माला वानखेडे, मी यांची मुलगी आहे. आम्हाला घरकुला 3 घरं मिळालेले आहे. या राजू सोनवणे हा विद्यापीठला सर्व्हिसला आहे, त्याने आमचे तिघं घरं नगरपालिकेने त्यांच्या ताब्यात दिलेले कार्ड त्याने अद्याप आम्हाला दिले नाही आहे आणि ते हडप करून घेतले आणि भाडे कमवतोय तो. तिघं घरं आमचे भाड्याने दिलेले आहेत. आम्हाला आता घर नाही, आम्ही न्याय मागतोय. नगरपालिकेकडे जाऊन आम्ही न्याय मागतोय की आम्हाला आमचे घरं ताब्यात द्या. आयुक्तांकडे आता आम्हाला सांगितलं आहे की ते तुमचे घरं आम्ही देऊ.
पोलीस स्टेशनला
पोलीस स्टेशनलाही जाऊन तिथे आम्हाला ते सांगतात की ना आयुक्तांकडनं तुम्ही लेटर आणा, ते पण आमची हे घेत नाही. मग आम्ही काय करावं? आमचे घर आम्हाला मिळावे ही आम्हाला आमची नम्र विनंती.
किती वर्ष झाले याला?
20 एक वर्ष झाले, तरी ते आमचे पाठपुरावा करून सुद्धा ते आम्हाला घर देत नाही.
किती वर्ष?
वेळोवेळी आम्ही अर्ज देते, नगरपालिकेत देते. आमची म्हातारी आई एवढी मागते त्यांना, तो म्हणतो जा तुला काय करायचं करून घे.
कोण आहे तो?
तो राजू सोनवणे म्हणतो आम्हाला, जा तुला काय करायचं करून घे, मी तुझे घर देणार नाही.
पूर्ण नाव काय आहे त्यांचं?
राजू रतन सोनवणे, विद्यापीठला सर्व्हिसला येतो.
बरं.
एकदा नाव सांगा.
राजू रतन सोनवणे.
तुमचं नाव?
तुमचं नाव काय?
मला चंद्रमणी वानखेडे.
बरं, आयुक्त साहेबांना काय?